ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रिया आणि साक्षीसाठी ट्रॅप रचत आता तीन भयानक सत्यांचा उलगडा होणार आहे. आता साखरपुडा झाल्यावरती पुढची स्टेप अर्जुन सायली चैतन्याला सांगणार आहेत आणि यामध्ये फक्तच प्रिया नाही तर साक्षी आणि या सगळ्यामध्ये विलासच्या खुनाचा सुद्धा खूप मोठा गौड बंगाल समोर येणार आहे. आणि फक्त अर्जुन, चैतन्य आणि सायलीच नाही तर रविराज पण या प्लॅनमध्ये सामील आहेत आणि त्यामुळे प्रिया आणि साक्षीला ट्रॅपमध्ये रचत तीन भयानक सत्यांचा उलगडा या एपिसोडमध्ये आपल्याला होताना दिसणार आहे. या सगळ्यामध्ये चैतन्य खूप मोठी भूमिका निभावणार आहे. अर्जुनने म्हटल्याप्रमाणे ट्रोजन हॉर्स म्हणजे शत्रूच्या गोटामध्ये असलेला आपला माणूस बनत आता चैतन्य खिंड लढवणार आहे. या सगळ्यामध्ये चैतन्य साक्षीच्या सगळ्या हालचालींवरती लक्ष ठेवत आता खूप मोठा धमाका करत तीन सत्यांचा उलगडा करत त्याच्यामधलं एक सत्य म्हणजे प्रिया तन्वी नाही आणि खुनाच्या रात्री प्रियाने सगळं पाहिलेलं असून ती खोटी साक्ष का देते याचा सुद्धा उलगडा होणार आहे. इकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की बघ, एक गोष्ट कर, तू मला साखरपुडा करायला सांगितलास, मी साखरपुडा तर केलेला आहे, पण याच्या पुढे काय हे तू मला सांगितलंसच नाही. अर्जुन म्हणतो तेच तुला करायचं आहे, आत्तासुद्धा तुला मला भेटायला येणं हे चुकीचं आहे. जे काही आहे ते आपण फोनवरती बोलूया, जेव्हा ती आजूबाजूला नसेल तेव्हा तू फोन करत जा आणि त्यानंतर फोन कॉल डिलीट करत जा. कारण तिला जर संशय आला ना की आपण दोघंजणं एकत्र आहोत किंवा आपण दोघं एकमेकांना भेटतोय किंवा आपल्यामध्ये असं काहीतरी आहे तर तिला संशय येईल. त्यामुळे आता आपलं भेटणं बंद. आपलं मिशन आहे की साक्षीवरती तू लक्ष ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं एक करायचं, ती कुणाला भेटते, ती कुणाला कॉल करते आणि ती घरातून बाहेर पडल्यावरती तिच्यामध्ये का म्हणजे महिपतच्या रूममध्ये काही कागदपत्र सापडतात का, महिपतच्या कोण कोण माणसं भेटायला येतात किंवा त्यांना भेटायला येणाऱ्या माणसांकडून काय सत्य आहे हे काढून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये प्रिया आणि साक्षी यांचा काय संबंध आहे हे सुद्धा तुला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे मागच्या वेळेला तुला माहिती आहे ना, म्हणजे तुला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मी प्रियाला खोटं बोलून बोलवलं होतं आणि ती काहीतरी सांगणार होती पण ती आलीच नाही. यावर चैतन्य म्हणतो तो माझाच मूर्खपणा ठरला. मी तुला खरं सांगू का तर मला साक्षीने सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये अर्जुनने सांगितलेलं आहे प्रियाला की काहीतरी मोठा पुरावा आहे आणि त्यामुळे तू ट्रॅप रचलास हे मला कळलेलं होतं आणि म्हणून म्हणून मी तिला वाचवण्यासाठी आलो होतो आणि मीच तिला सांगितलं काही बोलू नकोस. यावरती अर्जुन विचार करतो तरीच मी विचार करतोय की ही माझ्या ट्रॅपमध्ये का नाही अडकली, तर हा असा मॅटर होता. तर चैतन्याला तो म्हणतो ठीक आहे, मागच्या वेळेला तू प्रियाला वाचवलंस ना, त्याच परिस्थितीचा किंवा तोच विश्वास जो संपादन तू केलायस ना त्या विश्वासाचा फायदा घेत तू आता प्रियाला मुद्दाम सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये तू तिची मदत करतोयस, पण ॲक्च्युली तू तिची मदत करत नाहीयेस, तर तिला ट्रॅपमध्ये अडकवतोयस. चैतन्य म्हणतो ठीक आहे, पण त्याचबरोबर साक्षीवरती पण लक्ष ठेवायला विसरू नको असं अर्जुन सांगतो. मग चैतन्य घरी जातो आणि प्रिया आणि साक्षी या एकत्र कशा येतील याची तो वाट पाहत असतो. त्याच वेळेला तो साक्षीला म्हणतो, तुला खरं सांगू का, तर ज्या दिवशी प्रियाला त्या माणसाने बोलवलेलं होतं ना, तर हा सगळा प्लॅन अर्जुनचा नव्हता. म्हणजे कदाचित त्याला या सगळ्यामध्ये काहीतरी माहिती मिळालेली असेल, तो कोणीतरी माणूस असेल, काहीतरी असेल. ही प्रिया काही बोलली नसेल ना, म्हणजे तन्वी काही बोलली तर नसेल ना? साक्षी म्हणते मला तिच्यावरती पूर्ण भरोसा नाहीच आहे, ती कधी काय पचकेल हे सांगता येत नाही. चैतन्य म्हणतो एक काम करूया आपण ना, तन्वीला बोलवूया, नक्की त्या दिवशी काय घडलं किंवा काय घडलं आणि तू त्यांना काय माहिती सांगणार होतीस हे विचारूया का? आणि तू आठव बरं साक्षी, त्या दिवशी काय घडलं होतं, तू कुठे गेली होतीस? साक्षी विचार करते, ह्याला काही कळतच नाहीये, सारखं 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 हा माझ्या मागे लागून तेच विचारले, कदाचित ह्याला खरं समजलं तर माझा खूप मोठा गोंधळ होईल असा विचार करत साक्षी आता म्हणते, चैतन्य अरे त्या दिवशीचं मी सांगितलं ना, मी खूप प्यायले होते, त्यानंतर मी तिकडे त्या ग्राउंडवरती गेले आणि मग पुढचं मला खरंच काही आठवत नाहीये. चैतन्य म्हणतो तू आठवायचा प्रयत्न तरी कर की काय घडलं असेल, मधुभाऊ तुझ्यावरती का आरोप करतायत? यावरती साक्षी सांगते, काय माहितीये का, आम्ही आश्रम विकत घेण्यासाठी त्यांना भेटायला गेलो होतो. ज्या वेळेला आम्ही आश्रम विकत घेण्यासाठी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या आमच्यावरती राग होता आणि म्हणून त्यांनी मला अडकवण्याचा प्रयत्न केला. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो ठीक आहे, आपण एक काम करूया, या संदर्भातले सगळे पुरावे घेण्यासाठी आपण ना त्या दिवशीचं सगळं सगळं रिकॉल करूया आणि पुन्हा एकदा आपण आश्रमात जाऊया का? आपण आश्रमात लपून छपून जाऊ आणि काय मिळतंय का बघू का? आता इकडे साक्षी गडबडते, ती विचार करते हा जर आश्रमात गेला आणि ह्याला खरं काही भेटलं तर? नाही नाही, मला प्रियाला फोन करून आधी आश्रमामध्ये एंट्री मिळवून तिथे काही पुरावे राहिले असतील तर ते नष्ट करायला पाहिजेत. आणि इथे साक्षी आणि प्रिया अडकतात. साक्षी प्रियाला भेटायला बोलवते. तोपर्यंत अर्जुन चैतन्याला भेटायला येतो आणि आता तो म्हणतो की त्या दोघीजणी भेटणार आहेत, मी तू सांगितलेला खडा टाकलेला आहे, तू ज्याप्रमाणे मला म्हटलास ना की आश्रमाचा सर्वे करायचा ते त्यांना मी अचूक सांगितलेलं आहे. आता त्या दोघी तिकडे पोहोचलेल्या असतील माझ्या आधी, त्या तिकडे काय बोलतायत काय करतायत या सगळ्याचं रेकॉर्डिंग आपल्याला करायला पाहिजे. सायली म्हणते हो, पण त्याआधी आपण आश्रमात जाऊन तिथे आता कॅमेरा फिट केला पाहिजे, जेणेकरून प्रिया आणि साक्षी तिकडे गेल्यावरती काय बोलतात काय करतात या सगळ्याचं सत्य आपल्या समोर येईल आणि त्यासाठी आपल्याला कॅमेरा फिट करणं गरजेचं आहे. त्या कधी जाणार आहेत तुम्हाला काही अंदाज? यावर चैतन्य म्हणतो नाही, ती माझ्यापासून लपून छपून जाणार आहे, म्हणजे आम्ही उद्या जाणार होतो तर ती आज रात्री जाण्याची शक्यता आहे. अर्जुन सायली विचार करतात की आजच्या आज तो कॅमेरा रात्रीच्या आधी बसवला पाहिजे, जेणेकरून या दोघींचं बोलणं किंवा त्या दोघीजणी काय ॲक्शन करतायत हे समजेल आणि कोर्टामध्ये तो पुरावा म्हणून पण सादर होता येईल. तोपर्यंत साक्षी प्रियाला कॉल करते. साक्षी प्रियाला कॉल करून सांगते, हे बघ प्रिया, तू ताबडतोब त्या आश्रमाच्या ठिकाणी ये, तिथे मला तुझ्याशी भेटायचं आहे. काही पुरावा असेल तर तो आपण पहिला नष्ट करूया या चैतन्याच्या मूर्खच्या हाती लागण्याच्या आधी. तोपर्यंत इकडे रविराजांना फोन करून चैतन्य अलर्ट करतो की साक्षीबद्दल मला खूप मोठा पुरावा सापडलेला आहे, साक्षीच खुनी आहे हे मला सत्य समजलंय आणि त्याचा उलगडा आश्रमात होणार आहे. त्यामुळे मी, अर्जुन, सायली आम्ही आश्रमात चाललेलो आहोत, तुम्ही सुद्धा आलात तर बरं होईल. यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, तसा माझा ह्या केसशी अजून काही संबंध नाही आहे, पण मी जेणेकरून साक्षीची जी घेतली होती वकीलपत्र ते चुकीचं होतं हे मला कळलंय, म्हणून त्याचं प्रायश्चित्त म्हणून मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. अजूनही रविराजांचा अर्जुनवरचा पूर्णपणे राग न गेल्यामुळे ते असं बोलत असतात, पण या घटनेनंतर रविराजांचा अर्जुनवरचा पूर्ण राग जाणार असतो. अर्जुन हे मागून ऐकत असतो की रविराज येणार आहेत, मग तो आता भरपूर प्लॅन करतो. सायली, अर्जुन आणि आता चैतन्य आणि त्याचबरोबर रविराज हे चौघजण वेगवेगळ्या बाजूंनी आश्रमामध्ये आता एंट्री करणार असतात, पण त्याआधी एंट्री करणार असते ती प्रिया आणि साक्षी. त्या दोघीजणी आतमध्ये एंट्री करून त्यानंतर हे चौघजण आत जाणार असतात. आता अर्जुन सायलीने आतमध्ये जाऊन कॅमेरे फिट केलेले असतात. त्यानंतर प्रिया लपत छपत आत जाते, ती साक्षीची वाट पाहत असते. साक्षी आल्यावरती घडलेला प्रकार सगळ्या दोघीजणी रिकॉल करतात. कशा पद्धतीने मधुभाऊ आले, मधुभाऊ कागदपत्र काढत होते, त्यानंतर साक्षी तू आलीस, प्रिया सांगते तू होतीस, त्यानंतर मी तिकडे आले, त्यानंतर मधुभाऊंची तुझी भांडणं सुरू झाली, या गडबडीमध्ये तू पिस्तूल काढलीस, मधुभाऊंच्या अंगावरती रोखलेस, मधुभाऊंनी या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःला सुटण्यासाठी ती पिस्तूल तुझ्या हातामधला हात बाजूला केला आणि तुझ्या पिस्तूलमधून गोळी झडली, ती विलासवरती गेली. या सगळ्या गडबडीमध्ये दुसरा कोणता पुरावा असेल असं मला तरी वाटत नाहीये, असं म्हणत दोघीजणी त्या पुरावा शोध शोध शोधतात आणि इथे सगळं बोलणं रेकॉर्ड होत असतं याची त्यांना माहिती नसते, कारण अर्जुन सायलीने ऑलरेडी कॅमेरा फिट केलेला असतो. दोघींचं बोलणं रेकॉर्ड होत असतं आणि हे चौघजणं बाहेर उभं राहून अशा पद्धतीने आता मात्र प्रिया आणि साक्षी ट्रॅपमध्ये अडकलेले असतात. तोपर्यंत बाहेर उभं राहून हे चौघजणं वाट पाहत असतात या दोघीजणी बाहेर येण्याची, कारण आता दोघींच्यात भांडणं सुरू होतात. त्यावरती आता मात्र साक्षी सांगत असते, अगं पुरावा तर काहीच नाहीये, पण त्याला मग काय सापडलं इकडे? तर प्रिया म्हणते बास कर, तू एकतर खून केलास तो केलास आणि आता उरलंच हे सगळं करतेस, इथे आपण दोघी अडकलो ना, जर कुणाला कळलं तर आपली वाट लागेल. यावरती साक्षी म्हणते, अगं पण तुझी सुद्धा वाट लागायला कमी नाही करणार मी, जर माझं भांडं फुटलं ना तर तू सुद्धा खोटी तन्वी आहेस हे सुद्धा मी बाहेर काढेन. आता हे पण सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. सगळे महत्त्वाचे पुरावे आता यांच्या हातात लागणार असतात. दोघीजणी लपत छपत बाहेर पडतात, त्यांना पुरावा काही सापडत नाही, पण पुरावा म्हणून त्यांचं बोलणं मात्र त्या कॅमेऱ्यात बंदिस्त झालेलं असतं. आता हे चौघजणं आतमध्ये एंटर करून तो कॅमेरा हस्तगत करणार असतात. त्या दोघींचं सगळं बोलणं या चौघांच्या समोर येणार का आणि भयानक तीन सत्य जी त्या कॅमेऱ्यामध्ये लपलेली आहेत त्याचा कसा खुलासा होणार किंवा त्या खुलासा झाल्यावरती हे चौघजणं काय ॲक्शन घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.